आपलं स्टार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुंबईला लागून असलेल्या पालघर जिल्ह्यातील तारापूर औद्योगिक क्षेत्रातील एका धक्कादायक घटनेकडे लक्ष वेधणार आहोत, जी प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचं वास्तव उघड करत आहे. तारापूर एमआयडीसीमधील प्लॉट क्रमांक डी सोळाजवळ एक उघडं मॅनहोल जे महिन्यांपासून कोणत्याही सुरक्षाविना तसंच सोडलं गेलं आहे, एका निरपराध जनावरासाठी जीवघेणं ठरलं. नऊ मे रोजी एक म्हैस तिथं चरण्यासाठी आली होती आणि अनाहूतपणे त्या उघड्या मॅनहोलमध्ये पडली. दोन दिवस ती म्हैस त्या खोल खड्ड्यात पडून होती, ना खाणं ना पिणं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एवढ्या वर्दळीच्या औद्योगिक भागात कुणाचंच लक्ष तिच्याकडे गेलं नाही. स्थानिक समाजसेवकांचं लक्ष त्या म्हशीकडे गेल्यानंतर त्यांनी काही स्थानिक नागरिकांच्या मदतीने जेसीबी मशीन बोलावलं आणि त्या म्हशीला बाहेर काढलं. सुदैवानं त्या म्हशीचा जीव वाचला. पण प्रश्न असा आहे, ही बेफिकिरी पुन्हा कुणाचा तरी जीव घेणार नाही याची काय हमी? एमआयडीसी प्रशासनाचा बेजबाबदारपणा. आपल्या स्टार न्यूजच्या टीमनं जेव्हा घटनास्थळी पाहणी केली तेव्हा हे मॅनहोल अजूनही उघडच होतं. पंधरा दिवस उलटून गेले तरीही एमआयडीसी प्रशासनानं ते बंद केलं नाही. ही फक्त एका जनावराची गोष्ट नाही. उद्या हेच मॅनहोल एखाद्या लहान मुलासाठी, वयोवृद्धासाठी किंवा चालत्या रस्त्यावरून जाणाऱ्या एखाद्या पादचाऱ्यासाठी मृत्यूचा सापळा ठरू शकतं. प्रशासनाला आमचा थेट सवाल आहे, हा बेजबाबदारपणा अजून किती काळ चालणार आणि किती जीव गेल्यावर जागं होणार हे सिस्टम? जर तुमच्या भागातही अशा कोणत्या धोकादायक परिस्थिती असतील तर आम्हाला कळवा, आम्ही तुमचा आवाज बनू. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शक्य तितक्या लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रशासनावर दबाव निर्माण होईल आणि हे मॅनहोल तात्काळ बंद केलं जाईल. पाहत रहा Aapla Star News.
ही जी सेवन आयडिया कंपनी आहे, तिकडे त्याच्या बाजूला खड्डा आहे. एक म्हैस एक म्हैस गेले तिकडे काय करणार? माणूस जरी गेला तरी काय करणार? हा, माणूस जरी गेला तरी काय करणार?
हे कोणाचा खड्डा आहे?
ही आता म्हैस काढले ते बघा, तिकडून म्हैस आले येतो.
हा कोणाचा खड्डा आहे?
म्हैस येते तिकडून. जर याच्यात माणूस जर पडला तर तुम्ही काय करणार?
कोण?
डी सेवन आयडिया कंपनी जवळ खड्डे आहेत, दोन खड्डे आहेत तिकडे. एक खड्ड्यामध्ये म्हैस पडली.
डी सोळा, डी सोळा जवळ, डी सोळा आयडियाच्या
आयडिया कंपनीच्या आयडिया कंपनीच्या बाजू- बाजूला डी सेवन.
डी सोळा.
तिकडे खड्डा जर म्हैस पडली, माणूस पडला, माणूस कधी घेरमध्ये दारू पिलेला असतो, कधी काय केलेलं असतो. माणूस पडला तर काय करणार तुम्ही?
आपलं नाव काय आहे भाऊ?
काय काळजी घेतली पाहिजे ना. एम I D C वाल्याने काळजी घेतली, सरपंचाने काळजी घेतली पाहिजे.
सळे पण निघालेलं आहे,
हा.
सळे पण निघालेलं बाहेर.
पाड्यांतील आणि परिसरातील बातम्यांसाठी तसेच जाहिरातींसाठी स्टार न्यूजचे संपादक आसाद शेख यांच्याशी संपर्क साधा. त्यांचा मोबाईल नंबर नऊ आठ नऊ शून्य दोन तीन दोन चार शून्य एक आहे.